पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळाचे 100 दिवस आता पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती वैष्णव यांनी दिली. अश्विनी वैष्णव म्हणाल्या, एक देश एक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थापन करण्यात आलेल्या उच्चस्तरीय समितीच्या शिफारसी स्वीकारण्यात आल्या आहेत. 1951 ते 1967 पर्यंत निवडणुका एकत्रच होत असत. त्यानंतर 1999 साली विधी आयोगाने देखील देशात एकत्र निवडणुका घेण्यात याव्या, जेणेकरून देशातील विकासामध्ये खंड पडणार नाही, अशी शिफारस केली होती. एक देश एक निवडणूक निवडणुकीसाठी होणारा अफाट खर्च आणि कायदा सुव्यवस्थेवर येणारा अतिरिक्त ताण कमी व्हावा आणि निवडणुकीमुळे विकासा कामामध्ये अडथळा येऊ नये, अशी देशातील तरुणाईची भावना असल्याचं वैष्णव म्हणाले. देशभरातील लोकसभा आणि राज्याच्या विधानसभा निवडणुका आणि पुढच्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा प्रस्ताव म्हणजे one nation one election. One nation one इलेक्शनच्या संदर्भातील अहवाल कोविंद समितीनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला होता. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेता येऊ शकतात आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतच्या शिफारसी करण्यात आल्या आहेत. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे नेमकं काय? तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास देशभरातील निवडणुका एकत्र घेणं. यात सर्वाधिक म्हणजे लोकसभेची निवडणूक, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशा सगळ्या निवडणुका एकत्रितपणे घेण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. भारतात यापूर्वी अशा निवडणुका झाल्या आहेत का? तर 1957मध्ये तत्कालीन बिहार, बॉम्बे, मद्रास, म्हैसूर, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांच्या विधानसभा वेळेपूर्वी विसर्जित करून एकत्र निवडणुका देखील घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1967 पर्यंत एकत्र निवडणुका झाल्या. नंतर निवडणुका वेगळ्या होऊ लागल्या. वन नेशन वन इलेक्शनची गरज नेमकी काय? तर सातत्याच्या निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो. वेगवेगळ्या निवडणुकींनी अस्थिरता निर्माण होते, पुरवठा साखळी ठप्प होते, सरकारी यंत्रणा विस्कळीत होते, त्यामुळं लोकांना त्रास होतो. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यात गुंतवून राहावं लागतं. वारंवार आचारसंहितेनं निर्णय क्षमतेवर देखील परिणाम होतो. विकासाची गती मंदावते. त्यामुळं वन नेशन वन इलेक्शन असावं असं मत मांडलं जात आहे. वन नेशन वन इलेक्शन समितीत कोण होतं, त्यांनी कसे काम केलं? तर माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद या समितीचे अध्यक्ष आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राज्यसभेचे माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद आणि 15व्या नीती आयोगाचे अध्यक्ष NK सिंह यांच्यासह एकूण 9 जणांचा समितीत समावेश आहे. या समितीनं जवळपास 65 बैठका बैठकांमध्ये चर्चा करून अहवाल तयार केला आहे. 191 दिवसांमध्ये समितीनं 65 बैठका घेतल्या. समितीनं 16 भाषांच्या 105 वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिराती दिल्या आणि लोकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या. नंतर त्यांचं विश्लेषण करण्यात आलं. त्यात 2,01,558 नागरिकांशी वेबसाईट, ईमेल आणि पोस्टाद्वारे चर्चा केली. तसंच भारताचे 4 माजी सरन्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे 1 माजी न्यायमूर्ती, उच्च न्यायालयाचे 12 माजी न्यायमूर्ती आणि 4 माजी मुख्य निवडणूक आयुक्त आणि 8 राज्य निवडणूक आयुक्त यांच्याशी समितीनं चर्चा केली. तसंच अर्थतज्ज्ञ, राजकीय पक्ष, उद्योजक यांच्याशी चर्चा केली. 47 राजकीय पक्षांनी याबाबत मत मांडली. त्यापैकी 32 पक्षांनी याला पाठिंबा दर्शवला तर 15 पक्षांनी विरोध. समितीनं दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Indonesia आणि फिलिपाईन्स यासारख्या देशांमधील अशा पद्धतीचा अभ्यास केला. भारताचं राजकीय वेगळंपण पाहता त्यानुसार मॉडेल तयार करावं लागेल असं मत समितीनं मांडलं. समितीने कोणत्या शिफारसी केल्या होत्या? तर समितीनं 2 टप्प्यात निवडणुकीसाठी शिफारस केली आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभासाठी आणि त्यानंतर 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं या शिफारसीत म्हटलंय. तिन्ही स्तरातील निवडणुकांसाठी एकच मतदान यादी तयार, ओळखपत्र तयार करण्याची घटना दुरुस्तीची शिफारस करण्यात आली आहे. त्यासाठी किमान निम्म्या राज्याच्या मान्यतेची आवश्यकता असेल. यासाठी पुरेशी यंत्रणा उपलब्ध होण्यासाठी निवडणूक आयोग नियोजन करेल, कर्मचारी, EVM, सुरक्षा व्यवस्था या सर्वांची व्यवस्था करेल असंही शिफारसीमध्ये म्हटलं आहे. वन नेशन वन इलेक्शनचे फायदे नेमकं काय? तर मतदारांसाठी हे सोयीस्कर ठरेल, त्याचा ताण कमी होईल आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल, आर्थिक विकास वाढू शकतो. तसंच सतत धोरण बदल्याची भीती उद्योजकांसमोर नसेल, पुरवठा साखळीवरचा ताण कमी होईल, कामगारांना वारंवार मतदानासाठी रजा घ्यावी लागणार नाही, प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. एकाच वेळी निवडणुका झाल्यास धोरणात्मक निर्णय घेणं सोपं होईल, सरकारी तिजोरीवरील भार देखील कमी होईल. निवडणुकींच्या वेळापत्रकातून नागरिकांची कामे करण्यात अधिकाऱ्यांना कठीण जाणार नाही, निवडणुकीशी संबंधित वाद कमी होतील, न्यायालयावरील देखील ताण कमी होईल, वारंवार समोर येणारा सामाजिक संघर्ष कमी होण्यास मदत देखील होणार आहे. त्रिशंकू, अविश्वास प्रस्ताव, बंडखोरी, पक्षांतर अशा स्थितीसाठी काय उपाययोजना आहे? तर अशा परिस्थितीत पुन्हा निवडणुका घेतल्या जाव्या. नव्या सरकारचा कालावधी आधीच्या मुदतीच्या काळा एवढा असेल. विधानसभेच्या निवडणुका नव्यानं झाल्यास लोकसभेच्या कालावधी एवढा त्याचा कालावधी असेल.